आपण पाहतोय प्रभाग क्रमांक दहा म्हणजे बावधनचा जो प्रभाग आहे तिथे आपल्याला भाजपाची मोठी रॅली पाहायला मिळते. भाजपाकडून मोठी अशी रॅली काढण्यात आलेली आहे, पदयात्रा काढण्यात आलेली आहे. इथे जर आपण पाहिलं तर भाजपाचे सगळे उमेदवार आणि स्वतः खासदार मेधा कुलकर्णी ज्या आहेत त्या सुद्धा या पदयात्रेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. काय सांगाल, मोठा जनसमुदाय जो आहे तो आपल्याला या पदयात्रेत पाहायला मिळतो.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये मागच्या वेळेला जसं या प्रभागातील चारही नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आले होते, तसंच याही वेळेला भारतीय जनता पार्टीचे चारही नगरसेवक निवडून येतील, जनता त्यांना निवडून देईल याची मला खात्री वाटते. आणि आज ज्या पद्धतीने ही पदयात्रा निघालेली आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला, सर्वसामान्य जनतेला, प्रत्येकाला असं वाटतंय की आपणच इलेक्शनला उभे आहोत. या उत्साहाने आज अनेकांनी या पदयात्रेमध्ये सहभाग घेतलेला आहे. आपण पाहत असाल एवढी प्रचंड गर्दी, हा ही विजयाची पदयात्रा आहे असंच कोणालाही वाटेल अशा पद्धतीने ही गर्दी झालेली आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या योजना राबवल्या गेल्या त्या सगळ्याचा लाभ या भागातील नगरसेवकांनी, किरण दगडे पाटील असतील, दिलीप अण्णा बेडे पाटील असतील, अल्पनाताई वरपे असतील, यांनी दिला. त्याच मार्गावर आता यावेळेला रुपाली पवार सुद्धा त्यांना जॉईन झालेली आहे आणि या तिघांचं एक अनुभव आणि रुपाली पाट पवार हिचं आता पदार्पण, या सगळ्याचा एकत्रित परिणाम देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक कामं चाललेली आहेत. या सगळ्यामुळे भारतीय जनता पार्टीवर एक अतूट विश्वास हा जनतेचा आहे. या भागातील प्रत्येक नगरसेवक, किरण दगडे पाटील असतील, दिलीप अण्णा बेडे पाटील असतील, अल्पनाताई असतील, सगळ्या योजना ज्या ज्या केंद्र सरकारच्या माध्यमातून आल्या, महाराष्ट्रातल्या देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये लाडकी बहीण सारखी योजना असेल, अशा योजना आल्या, या सगळ्याचा लाभ त्या त्या नगरसेवकांनी आपापल्या भागातील नागरिकांना, लाडक्या बहिणींना, सगळ्यांना दिलेला आहे.
नक्कीच आपल्यासोबत इथले माजी नगरसेवक सुद्धा आहेत जे आता परत एकदा उमेदवार आहेत.
काय सांगाल या भागामध्ये आता तुम्ही पदयात्रा काढली आहे, मोठा प्रतिसाद पाहायला मिळतो.
आज पाहिलं असेल सर्व आमच्या लाडक्या बहिणी, सर्वात जास्त आज पाहिलं असेल सर लाडक्या बहिणी आमच्या सोबत आहे. आणि ह्या प्रभाग दहामध्ये आपल्या या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक चांगलं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळे नक्की या ठिकाणी चारही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार बहु बहुमताने या ठिकाणी जिंकणार आहेत.
भाजपने याआधी सुद्धा भाजपचीच सत्ता होती या भागामध्ये, काय काय काम केलेलं आहे ज्यामुळे मतदार भाजपलाच निवडतील पुन्हा एकदा?
आता तुम्ही पाहिलं प्रभाग दहामध्ये या ठिकाणी अनेक वर्ष रखडलेले डी पी रस्ते असतील, गार्डन असेल, असे क्रीडा संकुल असेल, वन उद्यान असेल, असे अनेक विकास कामं आम्ही या प्रभागामध्ये केलेली आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा विजय निश्चित आहे आणि आज ही रॅली पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच.
काय आव्हान काय करणार पंधरा तारखेला मतदारांना?
मी या ठिकाणी सर्व मतदारांना आवाहन करतो की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार या ठिकाणी एक चांगलं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी मेधाताई आमच्या मार्गदर्शिका मेधाताई कुलकर्णी, चंद्रकांतदादा पाटील असतील, मुरली अण्णा असतील, यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी एक चांगलं काम चारही नगरसेवकांच्या वतीने या ठिकाणी केलेलं आहे. बाजूचा प्लॉट बघितला असेल, या ठिकाणी पी एम पी एलचं आरक्षण आहे, पण दीड एकर जागा यांना पलीकडच्या भागामध्ये भेटलेले आहेत. आमचं एकच मत आहे का आमचे अण्णा पण आलेले आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत, तर या ठिकाणी आम्ही गार्डन पण बनवणार आहोत. अशा अनेक विकास कामं आम्ही या ठिकाणी केलेली आहेत.
काय मोठा प्रतिसाद पाहायला मिळतो इकडे, सगळा भगवा वादळ पदयात्रेमध्ये सामील झालेला पाहायला.
खरं तर पुणे महानगरपालिकेची दोन हजार सव्वीस या निवडणुकीची रणधुमाळी संपूर्ण पुणे शहरामध्ये आपण पाहावयास पाहत आहोत. खरं तर भारतीय जनता पार्टीचे दोन उमेदवार जे पर्वती मतदारसंघ आणि खडकवासला मतदारसंघामध्ये खरं तर ते बिनविरोध त्या ठिकाणी निवडून आले. याचाच अर्थ पुणे शहरामध्ये एकशे पंचवीस पेक्षा जास्त उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील अशी सर्व पुणेकरांना खात्री झालेली आहे आणि उमेदवारी दिलेली आहे. चारही उमेदवार अतिशय चांगल्या प्रकारे काम करणारे आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे हे चारही उमेदवार हे या ठिकाणी किमान पाच ते दहा हजार मताच्या फरकाने निवडून येते या ठिकाणी मला खात्री वाटत आहे. आजचं जे आपण पाहताय की या पाठीमागे जो मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचा सहभाग आहे, याचाच अर्थ भारतीय जनता पार्टीची लोकप्रियता, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर विश्वास, आमचं कणखर नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर विश्वास.
नक्कीच, खरं आपण बघितलं तर खासदार मेधा कुलकर्णी असतील यांच्या माध्यमातून इकडे ही पदयात्रा जी आहे ती सुरू आहे. पुन्हा एकदा सांगा काय आवाहन कराल, पंधरा तारखेला जास्तीत जास्त मतदान व्हावे असे?
आम्ही या ठिकाणी सर्व नागरिकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त या ठिकाणी बाहेर पडून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना विजयी करावं असं मी सर्व या ठिकाणी भुसारी बावधन भागातील नागरिकांना आवाहन करतो.
आणि आपण या भागात आधी काय काय कामं केलेली आहे ज्यामुळे तुम्हाला विश्वास वाटतो की आपणच या भागातून निवडून येणार?
आता याच्या आधी आम्ही पहिला दोन हजार सतराला जेव्हा संधी दिली, या ठिकाणी सर्व डीपी रस्ते असतील, गार्डन असेल, क्रीडा संकुल अशा अशी अनेक विकास कामं आम्ही या प्रभागामध्ये केलेली आहेत. कोविडमध्ये स्वखर्चान पंच्याहत्तर बेडचे कोविड सेंटर आम्ही या ठिकाणी उभं केलं होतं. त्या ठिकाणी पण हजारो नागरिक आम्ही त्या ठिकाणी ब-, बरे केले. असं अनेक असे एक चांगलं काम आम्ही या प्रभागामध्ये केल्यामुळे आज या ठिकाणी आज या पदयात्रेला पाहिलं असेल खूप मोठ्या संख्येने माझ्या महिला भगिनी या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी चारही उमेदवार या ठिकाणी भरघोस मतांनी जिंकणार आहे.
आपण पाहिलं तर महिला वर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. लाडकी बहीण योजनेचा कुठेतरी आपल्याला फायदा वाटतो.
या ठिकाणी लाडक्या बहीण आपल्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून लाडक्या बहिणीसाठी जे या ठिकाणी सर्व लाडक्या बहिणी त्यांच्या मागे गंभीरपणे उभे आहे या निमित्ताने या ठिकाणी दिसतंय. आज आज पाहिलं असेल सर्व लाडक्या बहिणी या ठिकाणी आमच्या या पदयात्रेमध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी आमचा विजय निश्चित आहे.
नक्कीच, तर सोळा तारखेला या भागात मोठ्या प्रमाणात मोठ्या लीडने भाजपच निवडून येईल असा विश्वास जो आहे तो इथल्या उमेदवारांनी यासोबतच खासदार मेधा कुलकर्णींनी व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पुण्याहून मोना यानपुरे, Civic Mirror.